PCOS होण्याची रिस्क लहानपणीच जर कमी करता आली तर? याबद्दल सांगतायत डॉक्टर शशिकांत वैद्य, बालरोगतज्ञ.
मी डॉक्टर शशिकांत वैद्य, बालरोग तज्ज्ञ, मुंबई. PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम ही समस्या टाळता येऊ शकेल का, याचा आपण आज विचार करतोय. काय असतं की बालरोग तज्ज्ञ म्हणून जेव्हा आम्ही आता विशेष करून आपण मुलींच्या बद्दल बोलतोय, साधारणपणे 13 ते 17 या ॲडोलसंट एजमध्ये जेव्हा त्या मुलींचा आम्ही तपासणी करतो तेव्हा त्यांचा एक आलेख ठेवतो. त्याच्यामध्ये त्यांचं वजन, त्यांची उंची, बॉडी मास इंडेक्स म्हणजे BMI याचा एक आम्ही आलेख ठेवतो. जेव्हा असं आढळतं की साधारणपणे या 13 ते 17 या ॲडोलेसंट एजमधल्या मुलींचं वजन हे अचानक वाढायला लागलंय, त्यांना स्थूलत्व येतंय, तेव्हाच आपण याचं निराकरण करण्याची शक्यता असते. म्हणजे असं की त्यांना आणि पालकांना जागरूक करून ह्या स्थूलत्वामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्यातला जो महत्वाचा दुष्परिणाम आहे तो म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम, हा आपल्याला प्रतिबंध त्याचा करता येऊ शकतो. म्हणजे असं की त्यांना त्यांच्या आहाराबद्दल माहिती, संतुलित आहाराची माहिती, व्यायामाचं महत्व, म्हणजे एकंदर त्यांची लाईफस्टाईल चेंज हे जर त्यावेळी केलं तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये ह्याचा प्रतिबंध येऊ शकतो. म्हणजे अगदी त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये अंगावर पुरळ येणं, अंगावर केस येणं, मासिक पाळीमध्ये अनियमितता येणं, हे सगळे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचे सिम्पटम्स दिसण्याच्या आधी आपण हे टाळू शकणं शक्य आहे.